नको काढू डबा.
काय आहे?
नमस्कार मंडळी, माझं नाव राज शुक्रू. पुन्हा एकदा स्वागत करतो, खूप दिवसांनी स्वागत करतो मी कोकणी राज हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, खूप दिवसांत ब्लॉग आला आहे, कारण गावी जायचं काय जमत नाही कामामुळे आणि व्हिडिओ संपले सगळे आणि कंटेंट काय भेटत नव्हता. म्हणजे गावाला गेलो तर खूप कंटेंट भेटतात. तर आज या व्हिडिओमध्ये आपल्याला म्हणजे तुम्हाला बघायला भेटणार आहे काय वड भरणा, वड भरणा. ही मम्मी आहे माझ्यासोबत आणि आम्ही गोरेगाव स्टेशनवरून स्टेशनला चाललोय. गोरेगाव आमच्या इकडून संतोषनगरवरून तर ऑटोमध्ये बसलोय. तर ह्या व्हिडिओमध्ये वड भरणा, आत्याच्या मुलगीची गेल्या वर्षी लग्न झालं, त्याचा काय व्हिडिओ वगैरे केला नाही. तर तिची वड भरणा आहे, तर त्या विरारला आम्ही चाललोय. तर म्हणजे हे बघायला भेटेल तुम्हाला वड भरणा कशी असते ती. गावची थोडी वेगळी परंपरा असते, पण ही मुंबईला तुम्हाला परंपरा बघायला भेटेल, कारण गावावरून पण लोक आले, आत्ते बित्ते आले. तर मंडळी चाललोय आता, लगे रहो कोकणी राज के साथ.
50ला 5, 10 रुपये.
हा काय मग सुट्ट फुलवंती. तर मंडळी गोरेगाव स्टेशनला आलोय. गजरा मम्मीने घेतला नाही. चल. तर मंडळी गोरेगाववरून मला वाटतं अर्धा पाऊण तास जाईल गोरेगाववरून विरारला जायला. तर बघूया, आत्ताची मुलगी पण थांबले. तर जाताना थोडं दाखवतो लोकलमधून प्रवास कसा होतो ते, आणि डायरेक्ट मग तिकडचा वड भरणीचाच व्हिडिओ बघायला भेटेल. मंडळी लोकलमध्ये आहे आता, गर्दी बघू शकता.
मीरा रोड. तर मंडळी, फायनली विरारला आलोय.
कशी राहतात ती गुरे इकडं?
ही ऑटोतून आताच ऑटो सोडली, 2 मिनिटं झाले.
पण कशी राहतात बाई?
तिकडे हे न्यायला आलाय दिगूबाई आहे, इकडे आत्तेची मुलगी आहे आणि इकडे मम्मी.
आपल्याला जमणार नाही का एवढ्या लांब बाई?
काम चालू आहे वाटतं तुमचं, त्याचं रोडचं काम चालू आहे ना?
आत्याची मुलगी म्हणा चालतेय. काय गो, आत्याची मुलगी दाखवत आहे.
बाय. 2 वर्षापूर्वी म्हणजे वेगळं होतं थोडं, आता बदल झालाय पूर्ण.
इकडंच गेला इकडनं वर जातो.
पडशील हा त्याच्या प्ले, पूर्ण रोड खोललाय. तर मंडळी, फायनली तयारी झाली आहे, सेटअप लावलाय.
तुला काय पाहिजे तुला? काय नाही. बदाम. लवकर बोल, काय पाहिजे?
हा सांगता आधी काकीचा हॅपी बर्थडे करून खाणार नाही.
कुणी येणार ग? इकडे डेकोरेशन लागले, डेकोरेशन केलंय.
कशा चांगला व्हिडिओ करायला पाहिजे.
वाज काय बघूया ना आपण. तर मंडळी, हे बघा डेकोरेशन झालंय आणि घरातलंच केलंय डेकोरेशन. तर इकडे राधा आणि इकडे कृष्ण, असं डेकोरेशन झालंय. घरातच डेकोरेशन केलंय घरातून की कोणाला ऑर्डर दिला होता? घरातच ना. हे बघा ह्यांचं आहे, त्यांच्या घरात कुणी येणार ग, याच्यासाठी आपण आलोय. परत इकडे काय ते बदाम काय आहे, मनुका ना, बदाम मनुका, इकडे रसगुल्ला, बरोबर ना, रसगुल्ला, इकडे पेढा, यात काय आहे काजू कतरी. हे बघा इकडे सगळं लावलंय. परत मंडळी पण आले इकडे बाहेर. हे बघा हिचं लग्न आहे, हिचा आपण शॉर्ट व्हिडिओ टाकलाय आपल्या चॅनलवरती. किती तारीखला लग्न आहे सांग ना?
11 तारीखला लग्नाला या.
11 मे, 11 मेला गावाला लग्न आहे. तर हे बघा इकडे सगळी चाललंय इकडे. हे बघा हे पाहुणे मंडळी आहेत हा सगळे इकडचे. चालतंय एवढं काय ना, ते कपडे काय म्हणजे गरमी. तिकडे बाय आहे, आत्याची मुलगी.
ही आत्या आहे, ही मम्मी आहे, हे कोण ओळखीचे नाहीत, हे पाहुणे पण आहे. हां, ते काय काय ठीक आहे.
ही
हो हो, सांगितली.
हा, हिचं हे आहे म्हणून.
ही आत्याची मुलगी आहे. हिचं काय आहे?
वडवरना.
वट भरणे. गुलाबताई आहे तिकडे, वट भरणे. का तयारी काय सकाळपासून करत होता काय?
नाही नाही.
मग एवढं लेट वाजले किती? टायमिंग कितीचा होता?
दोनचा.
2चा वाजले किती? लेट झालं थोडा. झालं ना सगळी तयारी? सेटअप झालेला आहे. तर मंडळी, सगळा सेटअप वगैरे झालेला आहे. तर दाखवतो तुम्हाला डायरेक्ट आता सगळं पुढचं. लगे रहो कोकणी राज के साथ.
ए, अरे मामा कुठं आहे?
तिकडे.
मामा कुठं आहे?
मामा.
तिच्या जोडीला फोटो काढ मामा ह्याच्या
काढू दे आधी, हे होऊ दे, हे अजून करायचं या.
नाही, तुम्ही करा.
सुनई ना बाय.
हॅलो, हा बोल. मामा आहे. मामा पाहिजे.
हा आता पाठवतो
थोडी मामा हवा.
हा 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 हा
राख्या बाहेर बोल.
हा आता
राकेश बाहेरच ठेवलेला आहे.
राख्या?
कोण आला कोण गेला नाही.
सुनैना, सुनैना माहिती आहे ना?
नाही माहिती.
रिक्षा नाही, नंबर पाठवतो तुझे. रिक्षा स्टँडला जा.
आतमध्ये पुढे पुढे ये म्हणायचं. अंबिका पुढे पुढे करू नये अंबिका.
काय बोलतं? हे चेंज केलं काय?
चेंज केले, चेंज केलं.
केलं ना?
कोणी तू केलं?
ये बेबीन.
हे तू चेंज केलं काय?
हा, चेंज केलं होतं मी.
हा हा, केलं होतं मी. राकेश दाखवू या.
दादू कुठे आहे? कुठे आहे?
हा, बरा आला.
दादूचा कुठं आहे?
काय करायचा?
थांब, त्याला लावू नको, ते पडतील बाय खाली.
थांब आधी, थांब थांब जरा थांब, 5 मिनिटं.
ए, काढता ना?
हे कर, उचला.
झालं ना?
दोघांनी उचलत असतात.
हा, तू फोटो.
कोणता? हा कोणता तो?
नको काढू डबा.
काय?
काय आहे? काय?
हो भरवा तिला.
भरवा.
यातलीच भरा, हीच भरायची.
हा भरवा ती.
आता ही बर्फी माझ्या बाबूची.
फोटो कोण काढतोय? फोटो वाला कुठे गेला?
फोटोग्राफर कुठं आहे?
हा, मग समीर कोण? समीर, समीर,
समीर, समीर
नाही तो
समीर बोलो.
थांब जरा, थांब 5 मिनिटं थांब. खांद्यावर राहिला.
ए फोटो वाला कुठे गेला?
हा काय आला?
धर. ठीक आहे. कोण काढतोय पहिला फोटो?
मामा काय?
ए मामा, मामाची मामी नाही भेटली आहे.
आम्ही आले
ये दादू.
ये.
मामा कुठं आहे? मामी आली, मामी.
ए या.
ये.
इथं बस.
बाई पहिले तुम्ही बघा ना दोघं.
हा तुम्ही काढा दोघं.
थांब थांब
थांब दादू.
मामा थांब ना.
थांब जरा, जरा थांब जरा.
मामा.
उभा राहा.
उभं राहा ना.
नको नको.
नको, बसूनच काढा ते.
स्माईल. सूर्य जवळ आहे ना. स्माईल. थोडी सूर्य अशी.
माझे
मोठी मावशी.
तुम्हाला ना
ती वेळ होते बस.
नीट धरते हा.
स्माईल.
सगळ्यात मोठी मावशी ना.
काढू.
हा.
तुम्हाला काय ओटी भरायची द्यायचंय ना?
ते जेवायला बसणार आहेत सगळे लोक, कारण वटभरणी, वटभरणी ना ते मंडळी, वटभरणीचा वटभरणीच ना, वटभरणीचा कार्यक्रम झालाय. आणि हा
ओट भरणी ना रे.
वटभरणी, हा ओटभरणीचा कार्यक्रम झालाय.
ओट भरणी.
तर जेवण ठेवलेलं आहे जेवणासाठी. इकडे मामा आहेत. हो, काय आहे जेवण?
बिर्याणी, चिकन.
कसली? चिकन बिर्याणी. आज संडे, संडे असल्यामुळे इकडे हे व्हेज आहे काय?
अरे वरचं व्हेज आहे बाबा.
म्हणजे ज्यांना व्हेज पाहिजे त्यांना व्हेज आणि इकडे नॉनव्हेज बिर्याणी आहे.
वरचं व्हेज आहे. ही नॉन व्हेज आहे.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण. आणि दुपारचे वाजले 3, 3:30 वाजून गेलेत. भूक पण जाम लागले, तर तयारी करतायत इकडे. तर मंडई बसणार आहे तिकडे समोर. तर मंडई दाखवतो तुम्हाला, जेवायला बसले ते बघा, इकडे जेवायला बसले.
वाढ वाढ वाढ. कोशिंबीर आहे ना?
समीर इथं बसाव.
कोशिंबीर.
भाई बसून ना तू, ए बारक्या बस ना तू. अरे इथे जेवून आता.
नाही नाही, मी नंतर बसतो.
चला तर मंडळी, फायनली आम्ही निघालोय. वट भरणं ना, वट भरणा वगैरे केले आणि निघालोय.
हे आपला विषय भाई.
आपल्यासोबत दिग्नेश भाई आहे, मम्मी आहे आणि इकडे
म्हणजे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. म्हणजे तू कुठे आलेलास, काय करायला ते
आत्याची मुलगी.
ते सांगितलं मी
तुला माहित नाही.
ते
सगळं.
आता
अरे ते विसर विसर
सांगितलेलं आहे पहिला व्हिडिओ तू बघितलं नाही, आम्ही पहिल्यांदा केले.
ते माहिती आहे.
आता विचार करतोय कुठे आलेलो, आता विचारतोय कुठे आलेलो आपण ते विचारतोय.
हा वटभरणा ते नाव, हा
हा.
विरार.
वटभरणा वगैरे करून विरारला झालाय. तर मंडळी चाललोय आता घरी. मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कसा वाटला तो, आणि चॅनलवर कोण नवीन आलं तर सबस्क्राईब करा. टाटा.